जनतेचे संरक्षण करणाऱ्या पोलिसांवरच जर कारागृहात हल्ले होत असतील तर इतर सर्वसामान्यांचे काय? याबाबत सविस्तर माहिती अशी की कोपरगाव शहरातील तहसील कार्यालयाजवळील दुय्यम कारागृहातील कैद्यांमध्ये आपापसात भांडणे सुरू होती. तेव्हा तेथे कर्तव्यावर हजर असलेले सहाय्यक फौजदार हे भांडणे सोडवण्यासाठी तेथे गेले असता त्यांना देखील मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याचा धक्कादायक प्रकार काल उशिरा उघडकीस आला आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये याबाबत गुन्हा रजिस्टर क्रमांक 424/2024, भारतीय न्यायसंहिता सन 2023चे कलम 121(1), 132, 352, 351 2(3) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान सध्या दोन्हीही आरोपी हे कोपरगाव दुय्यम कारागृहात शिक्षा भोगत आहे. या प्रकरणी सहाय्यक फौजदार यशवंत भीमराव पांडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये त्या दोन्ही आरोपी विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. जनतेचे संरक्षण करणाऱ्या पोलिसांवरच जर कारागृहात असे हल्ले होत असेल तर सर्वसामान्य जनतेचे पोलीस कसे संरक्षण करणार, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. क्राईम रिपोर्ट, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.